नमस्कार शेतकरी मित्रांनो, 28 ऑगस्ट 2025 रोजी महाराष्ट्रातील बऱ्याच जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाला सुरुवात होत आहे. तर काही जिल्ह्यात अतिशय जोरदार वारा वाहण्याची शक्यता आहे. काही जिल्ह्यांमध्ये तर ऊन सावलीचा खेळ सुद्धा असणार आहे. तुमच्या जिल्ह्यात हवामानाची काय परिस्थिती राहते याचा अंदाज घेण्यासाठी व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवर दररोज 36 जिल्ह्यांचा हवामान अंदाज दिला जातो. चला तर सुरू करूयात. सर्वप्रथम मुंबई शहर आणि उपनगर जिल्ह्यांमध्ये दिवसभर एकंदरीत ढगाळ ते अतिढगाळ वातावरण. पहाटे सकाळी हलका ते मध्यम, दुपारी आणि संध्याकाळी मध्यम सरींसोबत काही ठिकाणी जोरदार सरींची सुद्धा शक्यता. वारा किनारी भागात हलका ते मध्यम वेगात बदल असू शकतो. IMDने या ठिकाणी पिवळा अलर्ट दिला आहे. ठाणे जिल्ह्यामध्ये दिवसभरात एकंदरीत ढगाळ वातावरण, दुपारी संध्याकाळी मध्यम पावसात काही ठिकाणी जोरदार पाऊस येण्याची सुद्धा शक्यता. वारा हा 30 ते 40 किलोमीटर प्रतितास वेगाने आहे. पालघर जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी 30 ते 40 किलोमीटर वारा हा वेगाने राहणार आहे. रात्री उशिरा, पहाटे सरी, दिवसाच्या दुसऱ्या अर्ध्यात मध्यम ते काही ठिकाणी जोरदार सरींची शक्यता. IMDने या ठिकाणी पिवळा आणि केशरी अलर्ट दिला आहे. रायगड जिल्ह्यामध्ये दिवसभर एकंदरीत ढगाळ ते अतिढगाळ वातावरण, अधूनमधून पावसाच्या सरी, काही ठिकाणी जोरदार सरींची सुद्धा संभव. कोकणासाठी IMDने पिवळा alert, watch be aware, isolated heavy रेनचा धोका आहे. रत्नागिरी जिल्ह्यात एकंदरीत ढगाळ वातावरण, पिरियड्स ऑफ रेन, हलका मध्यम, काही भागात जोरदार पावसाची सुद्धा शक्यता. सिंधुदुर्ग जिल्ह्यात अतिढगाळ वातावरण, पिरियड्स ऑफ रेन, काही ठिकाणी जोरदार सरींची शक्यता. जिल्हा निहाय नकाशानुसार पिवळा अलर्ट, आयसोलेटेड हेवी रेन शक्य. पुणे जिल्ह्यामध्ये एकंदरीत दिवसभर ढगाळ वातावरण, हलका मध्यम पाऊस, सकाळी सरी जास्त, घाट भागात ताम्हिणी, खंडाळा परिसर इत्यादी ठिकाणी जोरदार सरी संभव. घाट भागात मेघगर्जनेसह सरींमध्ये 30 ते 40 किलोमीटर प्रतितास वेगाने वाऱ्याची झोत होऊ शकते. Yellow heavy rainfall isolated place घाट भागात इशारा जारी आहे. सातारा जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण, जिल्ह्यात हलका मध्यम तर महाबळेश्वर, कास पठार आदी घाट भागात ठिकठिकाणी जोरदार पावसाची शक्यता. मेघगर्जनेसह सरींमध्ये 30 ते 40 किलोमीटर प्रतितास वेगाने वारा संभव, विशेष करून घाट भागात. IMDने yellow heavy rainfall at isolated place म्हणून हा अंदाज दिला आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिवसभर ढगाळ वातावरण, हलका मध्यम तर गगनबावडा, राधानगरी, आजरा, चंदगड घाट परिसरात ठिकठिकाणी जोरदार सरींची शक्यता. सायंकाळी रात्री मेघगर्जनेसह संभव. वादळी सरी दरम्यान 30 ते 40 किलोमीटर प्रतितास वेगाने वारा संभव. इशारा yellow alert, heavy rainfall at isolated place म्हणजेच घाट भागांमध्ये. सांगली जिल्ह्यामध्ये दिवसभर एकंदरीत ढगाळ वातावरण, मध्यम प्रमाणात सतत पाऊस, दिवसभर मध्यम पावसाची सरी अपेक्षित. 28 ऑगस्टसाठी generally cloudy sky with रेन असा निर्देश आहे. त्यामुळे निचांकी भागात पाणी साचू शकते. घाट विरुद्धच्या भागात पावसाची तीव्रता जास्त असू शकते. सोलापूर जिल्ह्यामध्ये एकंदर ढगाळ ते आंतरशांती, हलका ते काही ठिकाणी मध्यम पाऊस, लाईट रेन, काही जागी काही तासांना थोडासा पाऊस होऊ शकतो. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये एकंदरीत ढगाळ वातावरण, मध्यम पाऊस, मॉडरेटेड रेन, दिवसाचा बहुतांश भाग पावसाळ वातावरण राहण्याची शक्यता. IMD शहर पृष्ठानुसार 28 ऑगस्टला generally cloudy sky with moderated rain दर्शवले आहे. स्थानिक अलर्ट नावकास्ट तपासा. नाशिक जिल्ह्यामध्ये एकंदर ढगाळ, पार्टी क्लाउडी, पण 1-2 सत्रे पाऊस, थंडर शॉवर येण्याची शक्यता. IMD स्थानिक फॉरकास्टनुसार दिवसभरात 1-2 सत्रे पावसाचे स्थानिक मॉडेल्समध्ये 5 ते 15 mm इतका एकंदरीत पाऊस अपेक्षित दर्शवला आहे. स्थानिक अंदाजानुसार ठिकठिकाणी जास्त पाऊस. धुळे जिल्ह्यामध्ये सामान्यतः ढगाळ ते बंद आकाश, मेघगर्जना, थंडर शॉवर्स अपेक्षित. पाऊस काही ठिकाणी मध्यम ते ताडीदार पावसाचे सत्र. स्थानिक अंदाजात 10 mm किंवा त्यापर्यंतच्या एक दिवसाच्या बारिश संभावनेची नोंद आहे. नंदुरबार जिल्ह्यामध्ये एकंदर ओव्हरकास्ट, ढगाळ, स्थानिकरित्या थंडर शॉवर येण्याची शक्यता. पाऊस स्थानिक अंदाजानुसार हलका ते मध्यम पाऊस, काही ठिकाणी आयसोलेटेड थंडर. हवामान घटक एकूण अंदाजे 8 ते 12 mm, वेगळ्या स्रोतानुसार फरक होऊ शकतो. जळगाव जिल्ह्यामध्ये एकंदर ढगाळ वातावरण, ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस, काही आयसोलेटेड ठिकाणी गरजेनुसार थंडी, मेघगर्जनेसहित जोरदार सरींची क्षणिक अक्षरशः सत्र असू शकतो. आकाश हे ढगाळ आणि बंद स्वरूपाचं राहील. दिवसभरात अनेक वेळा पावसाचे सत्र, हलका ते मध्यम पाऊस, काही ठिकाणी आयसोलेटेड हेवी शॉवर्स येण्याची शक्यता. वारा हा पावसावेळी स्थानिक जो थोडे अधिक वारा येण्याची शक्यता. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये 2-3 वेळी हलका मध्यम पाऊस, आयसोलेटेड ठिकाणी हेवी रेन विथ थंडर. वारा पावसाच्या सत्रांमध्ये झोत येऊ शकतात, विजा मेघगर्जनेस शक्यता. जालना जिल्ह्यामध्ये छत्रपती संभाजीनगरच्या आसपास असल्यामुळे जालनातही समान पॅटर्न, ढगाळ, ठिकठिकाणी मध्यम पावसाची शक्यता, आयसोलेटेड हेवी शॉवर्स, हलका ते मध्यम, दुपारी संध्याकाळी थंडर शॉवर, काही ठिकाणी जास्त सुद्धा सरींचं प्रमाण असू शकतं. बीड जिल्ह्यामध्ये एकदम ढगाळ, दिवसभर मोकळ्या सूर्याचा पास नाही. दुपारी संध्याकाळी लेट आफ्टरनून शॉवर, सायंकाळी आणि रात्री काही ठिकाणी शॉवर, थंडर्स येण्याची शक्यता. दुपारी 15 ते 17 वाजाच्या दरम्यान आसपास पावसाचे सत्र दिसून येते. वारा पावसाच्या सत्रात स्थानिक झोत येऊ शकतात. संध्याकाळी थंडी जाणवेल. परभणी जिल्ह्यामध्ये ढगाळ, सुबह म्हणजे सकाळपासून इंटरमिडिएट शॉवर, सकाळी दुपारी काही सत्रे शॉवर, दुपारी संध्याकाळी रात्रीपर्यंत पुन्हा पावसाचे थंडरचे सत्र अपेक्षित. विशेषतः महत्त्वाचे म्हणजे IMDने परभणीसाठी येलो वॉच हेवी रेनफॉल जारी केला आहे. डे 1 नॉकआउट प्रमाणे वॉच अंटील 2:25च्या वेळेस म्हणजे दुपारनंतर म्हणजेच आयसोलेटेड हेवी रेन, गर्जनेसह थंडर, गस्त वारे संभाव्य.
या ठिकाणी 30 ते 40 किलोमीटर प्रति तास वेगाने वारा वाहण्याची शक्यता. हिंगोली जिल्ह्यामध्ये ढगाळ ते अतिढगाळ वातावरण, रात्री पहाटे थंडर शॉवरचे काही प्रसंग, दुपारी आणि सायंकाळी पुन्हा शॉवर्स रेन, सायंकाळी थंडर शॉवरची शक्यता जास्त. वारा हा या ठिकाणी परभणीप्रमाणे येलो वॉच IMD लागू आहे. गेस्टी वाइंड्स 30 ते 40 किलोमीटर प्रति हवर्स वेगाने वाहण्याची शक्यता. धाराशिव जिल्ह्यामध्ये IMDच्या शेअर फॉरकास्टनुसार 28 ऑगस्टला generally cloudy with light rain drizzle, पण दुपारी सायंकाळी ठिकठिकाणी पावसाच्या सत्रांची तीव्रता वाढून मॉडरेटेडपर्यंत जाऊ शकते. आयसोलेटेड ठिकाणी थंडर्स विजाही शक्य. पावसाच्या सत्रांमध्ये झोत, गेस्टी वाइंड्स, पर्यायी वीज मेघगर्जना शक्य. IMDच्या दैनिक जिल्हा नोंदीनुसार मराठवाड्यात 28 ऑगस्टला काही ठिकाणी 30 ते 40 किलोमीटर प्रति तास वेगाने झोत येण्याची शक्यता नमूद आहे. त्यामुळे थोडे पाऊस संबंधित वाऱ्याचे प्रभाव दिसू शकतात. लातूर जिल्ह्यामध्ये ढगाळ ते गर्द मेघ आवरण, पासिंग शॉवर्स, इंटरमिडिएट रेन अपेक्षित. काही वेळा पासिंग शॉवर्स, ठिकठिकाणी आयसोलेट थंडर शॉवरची शक्यता. काही मार्गदर्शक मॉडेल स्थानिक अंदाज 28 ऑगस्टसाठी सुमारे 5 ते 10 मिमी पावसाची शक्यता दाखवतात. पावसाच्या वेळी स्थानिक झोत. IMDचे जिल्हा बुलेटिन मराठवाड्या संदर्भात 28 ऑगस्टला 30 ते 40 किलोमीटर प्रति तास वेगाने गेस्टी वाइंड्स दाखवतात. नांदेड जिल्ह्यामध्ये दिवसभरात एक दोन वेळा मध्यम, कधी कधी जोरदार सरी, स्थानिक ठिकाणी वेगवेगळी तीव्रता, ऑन ऑफ वॉच शॉवर सत्रे. गेल्या काही दिवसात नांदेडमध्ये आधी देखील अतिवृष्टीचे प्रकरण आढळून स्थानिक पातळीवर पूर, फ्लोडिंग तीव्रता आली असून त्यामुळे स्थानिक प्रभावाचा जोखमीचा इतिहास आहे, त्यामुळे सावधगिरी ठेवावी. वाशिम जिल्ह्यामध्ये एकंदरीत generally cloudy sky with light rain, हलक्या पावसाचा सतत गाल प्रेझेन्स राहील. हलका पाऊस, काही वेळा हलक्या सरींचे सत्र. अकोला जिल्ह्यामध्ये afternoon showers cloudy, a stray thunderstorm late अशा परिस्थितीचा अंदाज ॲक्युवेदरने दिला आहे. उष्णता 85 फॅरनाईट म्हणजे 29 डिग्री सेल्सिअस. दुपारी सरी, आफ्टरनून शॉवर, संध्याकाळी कधी कधी थंडर स्ट्रोम येऊ शकतात. ढगाळ वातावरण, दिवस टप्प्यावर सरी येण्याची शक्यता, संध्याकाळी थंडर शॉवर्स. बुलढाणा जिल्ह्यामध्ये अचूक तपशील अंदाज उपलब्ध नाही. तथापि नागरी आणि महाराष्ट्रातील एकंदर मान्सून परिस्थिती लक्षात घेता, जसे की इतर जिल्ह्यांमध्ये हलका ते मध्यम सरीची शक्यता अनुमानित आहे. अमरावती जिल्ह्यात दिवसभरातून अधूनमधून पाऊस. IMD आधारित स्थानिक अंदाजानुसार एकूण सुमारे 14 ते 15 मिमी पाऊस शक्य. स्थानिक मॉडेल्स काही ठिकाणी आयसोलेटेड हेवी शॉवर्स येऊ शकतात. पावसाच्या सत्रात गेस्टी वाईंड, झोत वारे येऊ शकतात. वीज गर्जना शक्य. यवतमाळ जिल्ह्यामध्ये मान्सून ॲक्टिव्हिटीचे प्रमाण वाढलेले. 28 ऑगस्टसाठी अपेक्षित moderated to heavy rain isolated place. काही ठिकाणी हेवी रेन नोंदवली आहे. स्थानिक फॉरकास्ट मॉडेल्स, उदाहरण लोकल फॉरकास्ट पेजेस दर्शवतात 28 ऑगस्टला हेवी रेनचं चिन्ह. थंडर शॉवर्स वेळी झोत आणि वीज गर्जना होऊ शकते. वर्धा जिल्ह्यामध्ये ढगाळ ते लखाक ढग. स्थानिक मॉडेल्सनुसार 15 मिमी पर्यंत पाऊस अपेक्षित. दुपारी संध्याकाळी शॉवर्स. नागपूर जिल्ह्यामध्ये एकंदरीत ढगाळ, अतिढगाळ, दिवसभर विरळ ठिकठिकाणी ढगाळ, आयसोलेटेड थंडरस्टॉर्म विथ लाइटनिंग म्हणजेच काही ठिकाणी थंडर शॉवर्स, वीज गर्जना, परंतु संपूर्ण जिल्ह्यात सतत जोरदार पावसाची शक्यता अपेक्षित नाही. वारा, थंडर शॉवर्स दरम्यान स्थानिक झोत, रवंग येऊ शकतात. विजेबद्दल खबरदारी घ्या.
चंद्रपूर जिल्ह्यामध्ये heavy rainfall accompanied with thunderstorm म्हणजे काही ठिकाणी जोरदार पावसाचे सत्र, थंडर, विजा यांचा धोका. एखाद्या तालुक्यात 64 ते मिमीपर्यंत एका एका दिवसात पाऊस येऊ शकतो. गडचिरोली जिल्ह्यात अतिढगाळ मोसमातील सक्रिय रेषेचा प्रभाव, अत्यंत ढगाळ वातावरण, काही ठिकाणी जोरदार, खूप जोरदार पाऊस येण्याची शक्यता असून स्थानिक पातळीवर तात्काळ फ्लॅश फ्लोडिंग होण्याची जोखीम राहू शकते. या ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता, 40 mm पाऊस होण्याची शक्यता स्थानिक मॉडेल्सनुसार अंदाज दर्शवला आहे. भंडारा जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम पाऊस सामान्य, काही ठिकाणी आयसोलेटेड जोरदार सरी, थंडर शॉवर शक्य. स्थानिक मॉडेल्स फॉरकास्टनुसार 28 ऑगस्टला साधारण 10 ते 35 मिमीपर्यंत पाऊस थेट स्थानिक फरकानुसार येऊ शकतो. वारा पावसाच्या सत्रांमध्ये स्थानिक जोर, तात्पुरते गेस्टी येऊ शकतात. सतत रिफ्रेश नौकास्ट बघा. गोंदिया जिल्ह्यामध्ये ढगाळ ते अतिढगाळ थंडर शॉवर शक्यता. IMD city फॉरकास्टनुसार 28 ऑगस्टला थंडरस्टॉर्म विथ रेन म्हणजेच काही ठिकाणी विजा गर्जना बरोबर पावसाचे थंडर शॉवर येऊ शकतात. दुपारी संध्याकाळी सत्र जास्त.